आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. राहुल गांधींच्या निवासस्थानी इंडिया आघाडीची बैठक संपलेली आहे. या बैठकीत राहुल गांधींकडून पीपीटी प्रेझेंटेशन सुद्धा करण्यात आलेलं आहे. राहुल गांधींच्या आरोपांना इंडिया आघाडीचं समर्थन आहे. इंडिया आघाडीची डिनर डिप्लोमसी होती. आगामी निवडणुकांसाठी इंडिया आघाडी अजेंडा ठरवणार आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा सुद्धा झाल्याची माहिती समोर येते. बिहार विधानसभा निवडणुकीवरही चर्चेची शक्यता आहे. तर आगामी निवडणुकांसाठी इंडिया आघाडीचा अजेंडा ठरवला जाणार आहे. राहुल गांधी यांच्या घरी डिनरचं आयोजन केलेलं आहे. डिनर डिप्लोमसी आहे आणि या डिनर डिप्लोमसीच्या कार्यक्रमात या आयोजनामध्ये अनेक इंडिया आघाडीचे नेते या राहुल गांधी यांच्या घरी पोहोचलेले आहेत. या डिनरमध्ये सहभागी झालेत. राहुल गांधी यांच्या घरी स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या कार्यक्रमात ही दृश्य आपण पाहतोय. इंडिया आघाडीतील अनेक नेते हे राहुल गांधी यांच्या घरी पोहोचलेले आहेत. आगामी बिहार निवडणुका, बिहार विधानसभा निवडणुका सोबतच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका याबाबत या बैठकीत चर्चा होईल अशी माहिती सुद्धा समोर येते आहे. तर राहुल गांधी यांच्या घरी हे स्नेहभोजनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून शरद पवार, uddhav thackeray हे सुद्धा उपस्थित आहेत. तर देशभरातील इंडिया आघाडीचे अनेक बडे नेते या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. हमारे साथ निरंजन कुमार जी जुड़े हुए हैं. निरंजन जी, विपक्ष गठबंधन के लिए ये डिनर डिप्लोमेसी कितनी महत्वपूर्ण है? निरंजन जी, आवाज आ रहा है? तर निरंजन कुमार यांच्याकडे जाऊच आपण. मात्र ही मोठी बातमी या घडीची. राहुल गांधी यांच्या घरी स्नेहभोजनाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला अनेक इंडिया आघाडीचे बडे नेते हे उपस्थित आहेत. निरंजन जी, आवाज आ रहा है? राहुल गांधी यांच्या घरी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे आणि या कार्यक्रमाला इंडिया आघाडीचे बडे नेते हे उपस्थित आहेत. आगामी बिहारची विधानसभा निवडणूक सोबतच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या सर्व निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचं हे पाऊल आहे. सर्व इंडिया आघाडीतील नेत्यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रण दिलं होतं. महाराष्ट्रातून uddhav thackeray सुद्धा या कार्यक्रमाला पोहोचलेत, शरद पवार सुद्धा पोहोचलेले आहेत. तर इंडिया आघाडीतील अनेक बडे नेते या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. गेल्या काही दिवसांपासून इंडिया आघाडी ही विखुरलेली आहे का अशी जोरदार चर्चा सुरू होती. त्या सर्व पार्श्वभूमीवर या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला इंडिया आघाडीचे अनेक बडे नेते हे सहभागी झालेत.